श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज आम्ही आलो आहोत दिघे साहेबांनी स्थापना केलेल्या देवीला, म्हणजे टेंभी नाक्याची दुर्गेश्वरीला. तर इथं बघा, खूप सुंदर असं चारधाम यात्रेचं डेकोरेशन केलं आहे. मी तुम्हाला ते डेकोरेशन काय आहे, कसं आहे, मी दाखवते पुढे, पण अगोदर मी दर्शनाच्या लाईनीत लागले, दर्शन करून घेते. देवीची ओटी भरायला आली आहे. माझ्या चिमणीचा आज बड्डे आहे, तर तिला कमेंटमध्ये नक्की सगळ्यांनी शुभेच्छा द्या. आणि बघा, आज होता तिसरा दिवस देवीच्या घटस्थापनेचा. आम्ही त्या दिवशी मॉर्निंगला लवकरच गेलो होतो, कारण की गर्दी नसते, नाहीतर खूप मोठी लाईन असते. ह्या देवीला बोलतात नवसाला पावणारी देवी, म्हणून ओटी भरण्यासाठी खूप भली मोठी लाईन असते. म्हणून आम्ही सकाळी सकाळी लवकर गेलो. छान असं निवांत असं देवीचं दर्शन घेतलं. इथे मी अगोदर देवीची ओटी भरून घेते. देवीची जी साक्षात मूर्ती, तिच्याजवळ तर ओटी भरायला कुणालाही परवानगी नाही आहे. मग तिच्या स्वरूपात एक छोटीशी चांदीची देवी ही देवीच्या पायथ्याशी ठेवलेली असते. आम्ही तिचीच ओटी भरतो सगळे. मग मी ते देवीची ओटी भरून घेते आणि नंतर मग वर जाऊन देवीचं आम्ही दर्शन घेतो. देवीचं दर्शन खूप सुंदर असं होतं. खरंच छान, इतकं प्रसन्न वाटतं देवीला बघून. खूप सुंदर आहे. म्हणजे मी आजपर्यंत त्या देवीला फक्त मी जी प्रत्यक्ष देवीची मूर्ती मी फक्त, मला बाकी नाही माहिती, पण मी फक्त तिचे फोटोज फक्त बॅनरवर बघितले होते. तशी देवी मी आजपर्यंत कुठेही पाहिली नव्हती. ती मी लग्न झालं पहिल्यांदा बघितली. खूप सुंदर नाजूक असं तिचं स्वरूप आहे. तिला पाहून इतकं मन प्रसन्न होतं. खूप सुंदर आहे देवी. तर मी इथं बघा आईची ओटी भरून घेते. ओटी भरून घेतल्यावर त्यांनी मला आईचा आशीर्वाद म्हणून एक वेणी दिली, तीच मी केसात माळली. देवीचा इथं आशीर्वाद घेतला. नंतर मग आम्ही वरच्या दिशेने जातो आणि देवीची साक्षात देवीची जी प्रतिमा आहे त्या प्रतिमेला नमस्कार वगैरे करून मग पुढे निघतो. चला, तुम्हाला हळूहळू प्रत्येक गोष्ट दाखवते. पण देवीचा मला प्रतिमेजवळ जास्त वेळ कुणाला थांबू देत नाही. लाईन वाढत जाते पाठीमागे, म्हणून पुढे पुढे जात राहतं. तरी मी तुम्हाला प्रयत्न करते दाखवायचा. नसेल दिसली तर मी आईचे फोटो मी पुढे लावेनच देवीचे. त्यावेळेस तुम्ही आईला बघा. खूप खूप सुंदर, इतकी नाजूक आहे. तिला बघून मन इतकं भरून येतं. इथे सगळे जे गोंधळी लोक आहेत ते आपल्याला टिळा वगैरे लावतात. त्यांच्या त्या परडीत आपण 1-2 रुपये घातले तरी चालतात, पण घालावे. त्यांचंही पोट्या पानाचा विषय. आणि आता इथं बघा, हे कुठला धाम आहे हा, हळूहळू मी तुम्हाला सगळे दाखवते. पहा, श्री केदारनाथ आणि श्री गंगोत्री. हे एक देवीची पण प्रतिमा आहे आणि केदारनाथ. चारधामची यात्रा मी या डेकोरेशनद्वारे तुम्हाला घडवते. बघा कसं असतं.
प्रचंड गर्दी बघा देवीला. तरी सकाळी लवकर या, संध्याकाळी आले ना तर दर्शन घेणं इम्पॉसिबल. हे पहिलं बघा, कुठलं आहे? केदारनाथ. अरे वा, केदारनाथ कसं तयार झालं, पाच पांडवांनी ते तयार म्हणजे कसं झालं आहे तर साक्षात त्याची म्हणजे बघा ते मंदिर आता कसं आहे, त्या मंदिराची स्थापना कशी झाली ते असं ह्या देखाव्यातनं दाखवलं गेलं आहे. हे बघा, हे गंगोत्री, गंगोत्रीचं जे स्थान आहे ते मंदिर आहे, तिथं कसं दिसतं ते असं दिसतं. तर चला हळूहळू मी पुढचे पण 2-3 धाम जे आहेत ते तुम्हाला दाखवते. सगळ्यात अगोदर इथलं डेकोरेशनही तुम्ही बघा, खूप असे सुंदर फुल डेकोरेशन आहे. अहो जिकडं जाईल तिकडे इतके प्रसन्न वाटतं. साईडला भजन चालू होते. हे पा, हे गोंधळी लोक असे बसलेले असतात. द्या हो, त्यांचंही पोटा पाण्याचं आहे, 1-2 रुपये, ते काय खूप मागत नाही की इतकेच टाकावे का काय. इथे अभिषेकसाठी लोक थांबलेली होती. रोज देवीचा अभिषेक होतो 9 दिवसात. इथे भजन मंडळी भजन गात होती, ते तुम्हाला ऐकवते.
आई जगदंबे आई भवानी तुझ पूजा करते. आई जगदंबे आई भवानी तुझ पूजा करते. तुझ्या चरणी सौभाग्याचा जोगवा मागते. तुझ्या चरणी सौभाग्याचा जोगवा मागते. आई जोगवा दे जोगवा दे जोगवा दे. आई जोगवा दे जोगवा दे जोगवा दे.
इथे आमचं दर्शन होऊन आम्ही इथे बसलो होतो. बघा ताईला छान मस्त असं मेकअप करून आणलं, छान नवा ड्रेस घालून वगैरे, कारण तिचा बड्डे होता ना. सगळे लोक तिला बघत होते. इथे बघा भजन मंडळी भजन म्हणत होती, काही लोक निवांत बसलेली होती दर्शन घेऊन. तर चला आता दुसरे धाम दाखवते. हे तर बघा, हे आहे बद्रीनाथ. बद्रीनाथ कसं तयार झालं तर तिथं खाली माहिती दिलेली आहे, तुम्ही निवांत स्टॉप करून वाचू शकता. हे यमुनोत्री, गंगोत्री, यमुनोत्री असं ते दोन वेगवेगळे धाम आहे, सॉरी वेगवेगळे आहे. हे बघा, हे यमुनोत्री कसं या सगळ्या ठिकाणी माझ्या मम्मा जाऊन आली, ती सगळं फिरून आली मम्मा.
तर बघा, इथं देवांनी म्हणजे ते यमुनोत्री कशी बनली, म्हणजे ती स्थान कसं झालं, सगळी सगळी माहिती तिथे दिलेली होती. तर अशी होती शंकराची थीम ह्यावर्षी ठाण्याला. तर बघा, इथं निवांत आम्ही बसलो. खूप छान डेकोरेशन केलं आहे, खूप छान वाटतं 9 दिवस. संध्याकाळी जत्रा असते, त्याचाही व्हिडिओ टाकल, तर तुम्ही पार्ट 2 तो पण बघा संध्याकाळच्या जत्रेचा. आणि असंच माझ्या चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा आणि
आणि सबस्क्राईब पण करत जा.
<laughs> Thank you बच्चा. नाही तर मंडपाचा थोडासा मी तुम्हाला व्ह्यू दाखवते. सगळे इथं बसून सेल्फी, फोटो सगळे काढत होते, भजन ऐकत होते. इथे आम्ही बसलो होतो बघा. आमच्या आहोंना तर व्हिडिओत यायला आवडतच नाही. थोडेसे तुमच्यासाठी काढलेले फोटोज मी इथे लावते, ते तुम्ही बघा कसे वाटतात तुम्हाला आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. चल, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये अशाच.